हिंदीच्या पुढे सतत लोटांगण घालत असतात.
अशी काही सक्ती अशी करू नये.
इतर राज्यात जर आपण बघितलं तर कुठे असं सक्तीचे आहे दुसऱ्या भाषा, त्यांच्या त्या भाषा आहेत त्या चांगल्या प्रकारे जोपासल्या जात आहेत ना, मग आमच्यावरच का हे असा प्रयत्न केले जात आहेत?
जनता नरम आहे म्हणून हे सरकार अशी सक्ती करू शकते. जनता जर निर्मा मजबूत असेल तर का करणार?
कुठेही केंद्राने असं सांगितलं नाहीये की पहिलीपासून तिसरी भाषा शिकवा. म्हटल्यानंतर आपण का एवढी सक्ती करतोय तिसऱ्या भाषेची?
सक्तीचं करत असाल तर हे चुकीचं आहे ना.
माझं तर ह्या गोष्टीवरती पूर्णतः विरोधात आहे.
मातृभाषा शिकण्याच्या वयामध्ये तीन तीन भाषा मुलांच्या डोक्यावरती लादणं हा अन्याय नाहीये का?
महाराष्ट्राचं हिंदीकरण करायचं आहे का?
आपल्या भारताला कोणती एक राष्ट्रभाषा नाहीये. आपली राज्यभाषा राज्याची मराठी असताना हिंदी सक्ती का?
आणि मराठी माणूस हा ऑलरेडी हद्दपार होतो आहे इथून महाराष्ट्रातून, मग आता भाषा पण हद्दपार करण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे.
आधीच राजकीय लोकांनी राजकीय क्षेत्रामध्ये इतका गोंधळ घातलेला आहे तर त्यांनी तो शैक्षणिक क्षेत्रामध्ये गोंधळ घालू नये.